समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव येथे मोहम्मद पैगंबर जयंती मोठ्या उत्साही वातावरणात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाली. या निमित्तानं ग्रामस्थांनी चांगल्या धार्मिक सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवून आणलं. सकाळी 9 वाजता गावातून वाजत गाजत प्रभात फेरी काढून गावातील 2 मशिदीचे मौलाना यांचे स्वागत सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गणेशोत्सवात पैगंबर जयंती आल्याने हिंदू मुस्लिम समाजानं धार्मिक सलोखा अबाधित ठेवून हिंदू बांधवांनी मिरवणुकीचे मोठ्या थाटात स्वागत करून सर्व उपस्थितांना प्रसाद म्हणून मोदक वाटण्याचा कार्यक्रम केला. यावेळी खटाव कोरेगावचे आमदार महेशदादा शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव कुधळे, खटाव मान कारखान्याचे संचालक राहुल पाटील आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. पैगंबर जयंतीच्या निमित्तानं मुस्लिम सुन्नतुल जमात खटाव आयोजित कार्यक्रमात बालभारती पुणे येथील इतिहास अभ्यासक व्याख्याते MD Chandanshive म्हणाले की, हम सब एक है हीच मोहम्मद पैगंबरांची शिकवण असून त्या शिकवणीचे प्रतिबिंब आपल्या संविधानात आहे. भारतीय मुस्लिम हा मूळ निवासी असून सर्वांनी सुसंवाद साधत राष्ट्र एकसंघ ठेवण्याचा संकल्प असाच पुढे सुरू ठेवूया. मराठा क्रांती मोर्चा समन्वयक डॉक्टर देशमुख म्हणाले की, 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी मोर्चात सामील झालेल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. तेव्हा याच मुस्लिम बांधवांनी मराठा मावळ्यांना मोलाचं सहकार्य केले, ते कायम आमच्या स्मरणात राहणारे. भालेराव देशपांडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं मस्जिद ट्रस्टच्या वतीनं शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भानुदास कोरडे, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक डॉक्टर विकास देशमुख, रणजित माने, हेमंत जाधव, विलास सोमदे, हिम्मत देशमुख, दीपक कनसे, आनंदराव राजे गाडगे, ज्ञानेश्वर शिंदे, लालासू माने, गणेश भोसले, सोमनाथ आवळे, लहू भिसे, भगवान मोरे, पत्रकार रफिकभाई, संजय देशमुख, नम्रता भोसले, राजेंद्र शिंदे, नितीन राजे, शरदराव कदम, नदीम मुल्ला आदींचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अमीन आगा यांनी केले. रसूलभाई मुल्ला यांनी सूत्रसंचालन तर आभार दिलावर शिकलगार यांनी मानले. यावेळी जहांगीर समशेर खान, शकील मणेर, हमीद डांगे, मनसूर काझी, जमीर काझी, मुसाभाई काझी, सलीम काझी, नासिर काझी, सय्यद आगा, राजू शिकलगार, शाबाज मुल्ला, भगवान भराडे, फिरोज मुल्ला, युनुस मुल्ला आदींसह मुल्ला मोहल्ला आणि मंगळवार पेठ जुम्मा मस्जिद ट्रस्टचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खटाव मुल्ला मोहल्ला व मंगळवार पेठ जुम्मा मस्जिद ट्रस्ट द्वारा आयोजित प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनकी जयंती के अवसर पर, यानी ईद मिलाद के अवसर पर, मेरे अजीज़ भाइयों और बहनों, यहाँ मौजूद तमाम एहतराम के काबिल बुजुर्ग, सभी को दिल से ईद मिलाद की मुबारकबाद।
माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी ईद ए मिलादुन नबीच्या मला वाटतं 1522, 1500 वर्ष झाली आणि त्या खूप खूप शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आज समाज बांधवांनी या ठिकाणी हा कार्यक्रम केला. त्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आमच्या मराठा क्रांती मोर्चाचे काही प्रमुख डॉक्टर देशमुख आलेत, त्यांचे सर्व सहकारी आले, आमचा वरच्या गटाचा नेता पण या ठिकाणी आला, सगळेच आले आणि महत्त्वाचे आपले आध्यात्मिक गुरु तेही या ठिकाणी आहेत. गावातले अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व प्रमुख या ठिकाणी आहेत, सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत. आम्ही संपूर्ण गावाच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो.
पैगंबर जयंतीनिमित्त मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व ग्रामस्थ व मुस्लिम बांधव या ठिकाणी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, बँकेचे संचालक, पिंपळनेर संघटनेचे संस्थापक आदरणीय प्रदीप अण्णा विधाते यांच्या वतीने आमचे धर्मगुरू मौलाना यांचा श्रीफळ नारळ देऊन जाहीर सत्कार करण्यात येत आहे. पैगंबर जयंतीनिमित्त माहिती देण्याचं व्याख्यान मसुदीमध्ये होणार आहे.
आज ईद मिलाद या निमित्त खरं तर आज पैगंबर हजरत मोहम्मद त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही ईद ए मिलाद साजरी केली जाते.
सरकार की आमद, दिलदार की आमद, मक्की की आमद, मदनी की आमद, हुजूर की आमद, मदनी की आमद, हुजूर की आमद, पुरनूर की आमद, मुजम्मिल की आमद, मुदस्सिर की आमद. नारे तकबीर, नारे रिसालत.
से गुजारिश है कि मस्जिद के अंदर तकरीर होने वाली है. बम्बई से वक्ते आ गए हैं यहाँ, तो सब भाइयों ने घर को में जाके बच्चों ने बच्चों ने सभी ने मस्जिद के अंदर हाजिर होना और यहाँ का कार्यक्रम होने के बाद सबको ऊपर ऊपर में किसी जाओ नको, नीचे नीचे आओ, सब जने इधर तकरीर होने में सब ऊपर आओ.
मुस्तफा मरहबा या मुस्तफा, मुस्तफा मरहबा. काश काश हम भी काश हम भी
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, खटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.